नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. इंदापूर विधानसभेची जागा हर्षवर्धन पाटलांना सुटणार की नाही याबाबतची चर्चा सर्व कार्यकर्त्यांनी थांबवावी, कारण आपल्या पक्षाचे वरिष्ठ पातळीवरील नेते माझी जागा कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस पक्षाला घेणार, असे आवाहन राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना केले. इंदापूर येथील तालुका काँग्रेसच्या वतीने आयोजित एका खासगी कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार उल्हास पवार, आमदार विश्वजित कदम, सोलापूरच्या आमदार प्रणिती शिंदे, पुणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष संजय जगताप, अंकिता पाटील आणि विश्वास मेहेंदळे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आता आपली लढाई जीवन मरणाची आहे, कारण गेल्या 5 वर्षात सर्वसामान्यांना जो त्रास सहन करावा लागला तो आता होऊ देणार नसल्याचे हर्षवर्धन पाटलांनी यावेळी सांगितले. भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने 8ही विधानसभा मतदारसंघात भव्य विजय संकल्प रॅली काढण्यात आली. आयोजित रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून पुणे शहरातील 8ही विधानसभा मतदारसंघात ही रॅली काढण्यात आली होती. प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील पक्षाच्या आमदारांकडून रॅलीचे नेतृत्व करण्यात आले. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट, महापौर मुक्ता टिळक यांची उपस्थिती होती. आयोजित या विजय संकल्प रॅलीत 8000 कार्यकर्ते सहभागी असल्याचे शहर भाजपाकडून सांगण्यात येते. अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी भोसरीचे आमदार महेश लांडगे यांची भेट घेतली. पिंपरी चिंचवडच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपद निवडीवेळी आपल्यावर अन्याय झाला. नेहमीच पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत असतो. अध्यक्षपदावेळी माझ्या नावाची चर्चा होती, मात्र ऐनवेळी विलास मडिगेरी यांनी अर्ज भरला, त्यामुळे बंडखोरी करत मीही अर्ज भरला. तसेच माझ्या मागे 30 ते 40 नगरसेवक असल्याचेही शीतल शिंदे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. भाजप हा तर तसा शिस्तीचा पक्ष मानला जातो, मात्र पक्षांतर्गत शिस्त दिसत नाही असे स्वतः आमदार महेश लांडगेंचं म्हणणं असल्याचं शिंदे यांनी पत्रकारांना सांगितलं. यावरून पक्षांतर्गतच वाद असल्याचं चित्र दिसून आलंय. मी चौकार मारायला उभा आहे, मात्र विरोधकांना अजून बॉलरच मिळेना. गेल्या 15 वर्षांपासून ते माझ्या विरोधात उमेदवार शोधतायत. मी माझ्या विकास कामांच्या जोरावर आणि जनतेच्या विश्वासावर इथे उभा आहे आणि आगामी निवडणुकींमध्येही उभा असणार, असे प्रतिपादन खासदार आढळराव पाटील यांनी आळेफाटा येथे आयोजित स्ट्रीट लाईट प्रकल्प उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी केले. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामशेठ गावडे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर खंडागळे, जिल्हा परिषदेतील गटनेत्या आशा बुचके यांचीही यावेळी उपस्थिती होती. बैलगाडा शर्यतीबाबत काय निर्णय होणार याकडे संपूर्ण शेतकरी वर्गाचं लक्ष लागलंय. राज्य सरकारने मागील वर्षी बैलगाडा शर्यतीबाबत कायदा केला असला तरी मुंबईचे अजय मराठे यांनी या कायद्यास मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिल्यानंतर कायद्याला स्थगिती मिळाली. त्यामुळे कायदा होऊन सुद्धा अद्याप शर्यतीस परवानगी मिळू शकली नाही. या निर्णयाविरुद्ध राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात याचिका केलेली आहे. ज्या पद्धतीने तामिळनाडू आणि कर्नाटक राज्यांनी सुद्धा बैलगाडी शर्यतीबाबत नियम बनवले, तसेच महाराष्ट्रात सुद्धा असावेत, याबाबतची सुनावणी उद्या होणार असल्याची माहिती अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संदीप बोदगे यांनी दिली आहे.
भीषण दुष्काळाचं सावट संपूर्ण महाराष्ट्रात असल्यानं नागरिक, शेतकरी पाण्याअभावी मोठ्या संकटात सापडलेत. पुणे जिल्ह्याच्या दुष्काळी भागात पाणी टंचाई वाढत चालली आहे. पाण्याबरोबरच चारा टंचाई जाणवू लागत असल्यानं चारा छावण्यांची मागणी मोठ्या प्रमाणात होते. सध्या पुरंदर शिरूरमध्ये खासगी चारा छावण्या सुरू करण्यात आल्यात, तर पुणे जिल्ह्यात सध्या 79 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. शिरूर, बारामती, दौंड, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड, हवेली तालुक्यात दुष्काळ आणि पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे सगळे बळीराजा सरकार ठोस पाऊल उचलेल याकडे आशा लावून बसलेत. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड, भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.